नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार
पी वाय क्यू महाराजपत्रित पूर्वपरीक्षा दोन हजार तेवीस. भारताच्या संविधान परिषदेच्या कार्याविषयीच्या समितीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय आहेत एक डॉक्टर राजेंद्र प्रसाद, दोन डॉक्टर बी आर आंबेडकर, तीन जवाहरलाल नेहरू, चार ग वा मावळणकर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार ग वा मावळणकर. पुढील पी वाय क्यू महाराजपत्रित पूर्वपरीक्षा दोन हजार तेवीस. संविधान परिषदेच्या सल्लागार शाखेने भारतीय राज्यघटनेचा पहिला मसुदा रिकामी जागामध्ये तयार केला. पर्याय आहेत एक जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस, दोन मार्च एकोणीसशे सत्तेचाळीस, तीन सप्टेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस की चार ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस. पुढील पी वाय क्यू महाराजपत्रित पूर्व परीक्षा दोन हजार तेवीस. मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड या नावाने ओळखला जाणारा भारतीय घटनात्मक सुधारणाविषयक अहवाल रिकामी जागामध्ये प्रसिद्ध करण्यात आला. पर्याय आहेत एक जून एकोणीसशे अठरा, दोन ऑगस्ट एकोणीसशे अठरा, तीन जुलै एकोणीसशे अठरा, चार ऑक्टोबर एकोणीसशे अठरा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन जुलै एकोणीसशे अठरा. पुढील P Y Q combine C November दोन हजार बावीस. भारताची संविधान सभा बनवण्याची मागणी इंग्रजांनी कोणत्या वर्षी मान्य केली? पर्याय आहेत एक एकोणीसशे अडतीस, दोन एकोणीसशे एकोणचाळीस, तीन एकोणीसशे चाळीस, चार एकोणीसशे बेचाळीस. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन एकोणीसशे चाळीस.
पुढील P Y Q combine C November दोन हजार बावीस. भारतीय लोक आपल्या देशाचे प्रशासन किती उत्तम प्रकारे चालवू शकतात हे पाहण्यासाठी एकोणीसशे तीस ते एकोणीसशे बत्तीसच्या दरम्यान लंडनमध्ये रिकामी जागा गोलमेज परिषदा घेण्यात आल्या. पर्याय आहेत एक दोन, दोन चार, तीन तीन, चार पाच. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन तीन. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.